पवन कापड केंद्रातील स्वतंत्र मेन्सवेअर दालनाचा शुभारंभ परमपूज्य महंत आत्मानंद गिरीजी महाराज यांच्या हस्ते उद्घाटन. औंढा नगरीत पवन कापड केंद्रातील स्वतंत्र मेन्सवेअर दालनाचे गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर शुभारंभ पार पडला. स्वतंत्र मेन्सवेअर दालनाचे उद्घाटन परमपूज्य महंत श्री आत्मानंद गिरीजी महाराज, सिद्धनाथ संस्थान गांगलवाडी, आमदार संतोषराव बांगर, कळमनुरी विधानसभा यांच्या हस्ते झाले. बाळासाहेब नागोराव शिंदे, पवनकुमार शिंदे, ॲडव्होकेट प्रसाद शिंदे यांनी पवन कापड केंद्र अंतर्गत स्वतंत्र मेन्सवेअर दालन औंढा शहरात प्रथमच नागरिकांसाठी सुरू केले आहे. आमदार संतोषराव बांगर यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. स्वतंत्र मेनवेअर दालनाच्या उद्घाटन प्रसंगी युवासेना जिल्हा प्रमुख राम कदम, माजी उपसचिव नागनाथ संस्थान उत्तमराव देशमुख, माजी उपसभापती अनिल देशमुख, व्यापारी श्रीराम राठी, नगराध्यक्ष SP Kankute, उपनगराध्यक्ष अनिल देव, नगरसेवक साहेबराव देशमुख, मनोज देशमुख, प्राध्यापक VT Shinde, प्राध्यापक गजानन मुळे, तुकाराम देशमुख, आनंद जांजरी, प्रदीप गंभीरे पाटील, बाळासाहेब ठाकूर, लल्लादेव, अनिल नागरे, माधव गोरे, सतीश चोंडेकर, शिवाजी कदम, दत्ता राऊत यांच्यासह नगरसेवक, गावातील प्रतिष्ठित व्यापारी व नागरिक यावेळी उपस्थित होते.
कापड खरेदीसाठी हिंगोली, परभणीला जावं लागत होतं, बराच वेळ दिलेला आहे. म्हणून आज शिंदे.
त्यांनी सांगितलं की 92ला छोटस वृक्ष लावलं आणि आज त्याचं वटवृक्ष झालं. अतिशय म्हणजे मेहनती ही शिंदे फॅमिली आणि त्यातल्या त्यात दादाचं तर जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण की फिट राहण्याचं म्हणजे काय म्हणतो आपण त्याला रहस्य, जर कोणाकडून फिटनेस जर असावं त्या दिवशी खूप झाले पण दादा असलीच पाहिजे त्यांना. मी ईश्वरचरणी नागनाथाच्या चरणी एवढीच प्रार्थना करतो की जसं आमच्या बाळूदादाने तिकडे सोन्या चांदीचं दुकान उघडलं तसं आता हे इकडं तुम्हाला सांगतो आपलं कापड दुकान हे काही सोन्याच्या कमी नाही, याच्यात इन्कम जास्त आहे. या ठिकाणी हे युनिट दुसऱ्या वर्षी पुन्हा आमच्याच हातानं दुसऱ्या युनिटचं उद्घाटन व्हावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.